सध्या राज्यामध्ये सर्वदूर असा पाऊस पडतोय आणि खरं तर अनेक ठिकाणी या सततच्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. कुठे जो काही पाऊस जास्तीचा झाला आहे त्याच्यामुळे धरणांची परिस्थिती जी आहे ती आपण पाहतो आहोत की सातत्याने पाण्याचा विसर्ग हा नद्यांमध्ये करावा लागतोय, त्याच्यामुळे नदीकाठच्या गावांना धोका निर्माण होतो. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणात हा पाऊस बरसत असताना आपल्याला दिसतोय. हा पाऊस मराठवाड्यामध्येच का पडतोय, तिथली आकडेवारी काय आहे आणि एकूणच आत्ताची परिस्थिती काय आहे आपण जाणून घेणार आहोत पुणे वेधशाळेचे हवामान तज्ज्ञ SD Sanap यांच्याकडून. काय परिस्थिती म्हणजे मराठवाड्यामध्ये किती असा पाऊस पडतोय आणि एकूणच त्याची सरासरी कशी आहे?
ओके. ॲक्च्युली मराठवाडा हा पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येतो आणि कम्पेअर टू किनारपट्टीचा प्रदेश, तिकडे नक्कीच पाऊस कमी पडत असतो दरवर्षी. आणि यावर्षी ॲक्च्युली सरासरी आतापर्यंत 1 जून ते 22 सप्टेंबरची सरासरी बघितली तर 604 मिलीमीटर इतका पाऊस पडणं अपेक्षित आहे. परंतु आत्ता तिथे 746 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. म्हणजे सरासरीच्या 24% तो एक्स्ट्रा झालेला आहे आणि अजूनही काही या सीझनचे काही दिवस अजून बाकी आहेत. तर आपण म्हणू शकतो की सरासरीपेक्षा 24% पाऊस जास्त मराठवाड्यामध्ये झालेला आहे. येस.
आत्ताची जी परिस्थिती आहे त्यानुसार असं वाटतं की हा परतीचा पाऊस आहे किंवा हा जो पाऊस तुम्ही जसं सांगितलं की अजूनही बरसणार आहे, त्याच्यामुळे अजून काय परिस्थिती होऊ शकते आणि कितपत त्याची टक्केवारी वाढू शकते?
येस. ॲक्च्युली हा परतीचा पाऊस तर नाही आहे. जसं मी सांगितलं की मान्सून महाराष्ट्रातून 10 म्हणजे सरासरीचे जर बघितलं ऑन अन ॲव्हरेज 10 ऑक्टोबरनंतर तो महाराष्ट्रातून परततो आणि संपूर्ण देशातून तो 15 ऑक्टोबरच्या दरम्यान परत परतत असतो दरवर्षी, किंवा मग 1-2 दिवस इकडे तिकडे होत असतात किंवा व्हेरिएशन्स असतात त्याच्यामध्ये. आता जो पाऊस पडतो त्याचे वेगवेगळे कारणं आहेत. मेन बघितलं तर मागच्या दोन जे कमी दाबाचे क्षेत्र होते ते जे आपलं कोस्टल आंध्र प्रदेश आणि सराउंडिंगचा जो बंगालचा उपसागर आहे तिथे जर कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आणि ते जर पश्चिमेकडं मूव्ह होत असेल तर डेफिनेटली महाराष्ट्राचा जो पूर्व विदर्भ आहे, साऊथ दक्षिण पूर्व विदर्भ, मराठवाडा, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातला दक्षिणेचा भाग आणि कोकण किनारपट्टीचा दक्षिण दक्षिण किनारपट्टी इकडे जास्त पाऊस नक्कीच पडतो. आणि अशा तीन सिस्टम्स ज्या आहेत, तीन कमी दाबाचे क्षेत्र जे आहेत ते ह्या रिजनवरून जाताना आपल्याला दिसलेले आहेत. त्याआधी मागच्याच आठवड्यातली एक सिस्टम आहे आणि त्याआधी दोनदा अशी परिस्थिती दिसून आलेली आहे. आणि अशीच परिस्थिती आपल्याला आता 27, 26, 27, 28 आणि 29 हे ते 3 ते 4 दिवस आहे येणारे 26 ते 29 तारीख, यावेळीसुद्धा अशीच परिस्थिती दिसून येण्याचे चान्सेस आहे. कारण एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि ते अजून इंटेन्स होण्याची शक्यता आहे आणि त्याची मुवमेंट पश्चिमेकडेच असण्याची शक्यता आहे. त्यामुळे 26 ते 29चा जो पिरियड आहे सप्टेंबरचा या महिन्यातला, यामध्ये हे अशीच सिच्युएशन असण्याची शक्यता दिसून येते.
आत्ता आपण पाहतो आहोत की गेल्या काही दिवसांपासून जी परिस्थिती आहे मराठवाड्यामधली तीच परिस्थिती संपूर्ण राज्यामध्ये आहे का? राज्यातली काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
येस, पॉज करा. तर आपण इथं बघू शकतो या मॅपवरून की कोकण गोवामध्ये सरासरीपेक्षा 12% आतापर्यंत 1 जून ते 22 सप्टेंबरचा जर विचार केला तर कोकण गोवामध्ये सरासरीपेक्षा 12% जास्त पाऊस झालेला दिसून येत आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो सरासरीपेक्षा 12% आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये 24% सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला दिसून येतो आहे आणि विदर्भामध्ये तो सरासरीपेक्षा 8% जास्त पाऊस आत्तापर्यंत आपल्याला झालेला दिसून येतो आहे.
एकूणच आता जर आपण परिस्थिती पाहतो आहोत की ज्या पद्धतीने हा जो पाऊस आहे त्याची जी काही परिस्थिती सागरामध्ये तयार झालेली आहे ती देखील आता पुणे वेधशाळेने आपल्याला सांगितलेली आहे आणि त्याच्यामुळे याची जी इंटेन्सिटी आहे ती पुढच्या काही काळामध्ये अशीच राहण्याची शक्यता आहे. मुख्यतः मराठवाड्यामध्ये हा जो सातत्याने पाऊस बरसतोय त्याच्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांनी काळजी घेणं या बाबतीतलं गरजेचं आहे. विशेषतः जे शेतामध्ये पाणी साठलं जातं त्यासाठीचे जे आउटलेट आहेत ते देखील काढणं गरजेचं आहे. मात्र एकूणच संपूर्ण राज्यामध्ये देखील अशीच परिस्थिती पुढच्या काही काळात राहील असे अंदाज हे वेधशाळेने वर्तवल्यामुळे पुढचे काही दिवस हे सतर्कतेचे असणार हे मात्र निश्चित. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.